साधारणतः एकोणीसशे नव्वदचा काळ होता. दहावीची परीक्षा पास झालो. चांगले मार्क मिळाले, पंच्याहत्तर टक्के. त्या काळामध्ये म्हणजे फर्स्ट क्लास येणं म्हणजे सुद्धा खूप मोठं होतं. तर तशा परिस्थितीत सेवन्टी फाय इतके मार्क घेतले. घरची परिस्थिती काही चांगली नव्हती. वडील पूजापाठ करायचे, पौरोहित्य करायचे. काही फार इन्कम नव्हतं. आजूबाजूचे नातेवाईक, मित्र यांनी सल्ला दिला की मुलाला पॉलिटेक्निकला घाला, गव्हर्मेंट पॉलिटेक्निकला. म्हणून मग पॉलिटेक्निकला जायचा निर्णय घेतला. ॲडमिशन घेतलं. पहिले सहा महिने कसंबसं कॉलेज केलं. त्याच्यात काही इंटरेस्ट डेव्हलप झाला नाही. तिथलं काही कळायचं नाही. मराठी मीडियममधून गेलो होतो शिकून. लातूरमध्येच नंबर लागला. सिव्हिल इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं होतं. काही सहा महिने असे तसेच गेले. शेवटी अर्ध्यातूनच सोडून टी सी काढून आणून ठेवली घरी. आणि मग सहा महिने निवांत बसलो. वाचन करणे, इकडे तिकडे तिकडे फिरणे करणे. त्या पिरियडमध्ये खूप काही शिकायला मिळालं. सगळ्यांना जवळून अभ्यासता आलं, पाहता आलं, वाचता आलं. माझ्यासाठी इंजिनिअरिंगचा मार्ग बंद झाला. पॉलिटेक्निकला गेलो नाही. म्हणून मग परत दुसऱ्या वर्षी अकरावीला ॲडमिशन घेतलं. अकरावी बारावी केली कशीबशी. आता दहावीनंतर पॉलिटेक्निकला गेलो होतो, ते सोडून दिलं होतं. मग बारावीनंतर तर आता इंजिनिअरिंगला जायचा प्रश्नच नव्हता. मग करिअर कशात करायचं? पुन्हा बी एस सीला ॲडमिशन घेतलं तिथंच, त्याच कॉलेजला. फर्स्ट इयरला गेल्यापासून होम ट्युशनला सुरुवात केली. सेकंड इयरला गेल्यानंतर नववी ते बारावीपर्यंत क्लास चालू केला. नववी आणि अकरावी पहिल्यांदा चालू केला. थर्ड इयरला गेल्यानंतर नववी ते बारावी असा क्लास एक दोन वर्षात शंभर दोनशे मुलं झाले. पुढं मग करिअर म्हणून ते त्याचीच निवड केली. मॅथमध्ये ऑलरेडी इंटरेस्ट होता. मॅथ चांगलं जमत होतं. प्रयत्न करून शिकवायला पण जमायला लागलं. चांगले गुरु भेटले, त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं. आणि मग मॅथमधलं करिअर चालू झालं. अनेक टप्पे पार करत करत अठ्ठावीस वर्ष पूर्ण केले. आणि आज एका टप्प्यावर येऊन थांबलो.
हे सगळं का सांगतोय? तर ज्या मार्गाकडं चाललो होतो ते सगळं बदलून नवीन मार्ग शोधला, आवडीच्या क्षेत्रात काम केलं. इंजिनियर होता आलं नाही, पण माझ्या हाताखालून हजारो इंजिनियर घडले, निर्माण झाले. म्हणजे किंग होण्यापेक्षा किंग मेकर झालो, तर त्याचं समाधान खूप मोठं आहे. आज हजारो इंजिनियर आपल्या क्लासेसमधून शिकून गेले. अकरावी बारावी करून पुढे इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं, चांगले इंजिनियर झाले, परदेशात आहेत. बी ए केलं कोणी, एम बी ए केलं, एम टेक केलं. एक चांगला इंजिनियरचा परिवार तयार करता आला. मी एकटा इंजिनियर झालो असतो तर एकच इंजिनियर बनला असता, पण माझ्या माध्यमातून माझ्या मॅथमॅटिक्सचं एक जे योगदान आहे सोसायटीला जे गेल्या अठ्ठावीस वर्षात दिलं, त्याच्यामध्ये मी हजारो इंजिनियर निर्माण करू शकलो, याचं खूप मोठं समाधान आहे. हे सगळं ह्यासाठी सांगतो आहे की आज इंजिनियर्स डे आहे आणि त्यानिमित्तानं माझी एक स्टोरी, इंजिनियर न होता मी इंजिनियर कसा घडवत गेलो हे सांगण्याचा माझा छोटासा प्रयत्न आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, पहा, आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.